आज बाहेर कंटिन्यू असा पाऊस पडतोय तळोजामध्ये, सगळीकडे पाणी पाणी झालंय. आभाळ येतं, परत पाऊस पडतो आणि असं मस्त अंधार अंधार, खूप छान वाटतंय, फ्रेश वाटतंय. आणि तेवढ्यात इव्हिनिंगला आला वैष्णवीचा मिक्सर. तर तुम्ही बघू शकता, ऑनलाईन कोणती वस्तू आली की ओपन करायची तर खूप घाई असते. रितूचं पण असंच उत्सुकता होती, तिला असं वाटतं मम्मा काय करते वेगळं काय आलं की लहान मुलांची तर उत्सुकता असतेच. तर इथे बघा, आम्ही क्रोमटोमचा मिक्सर मागवलेला ऑनलाईन. बजाजचा ऑर्डर करणार होतो, पण बजाजची एकच वर्षाची वॉरंटी होती आणि क्रॉम्प्टनची दोन वर्षाची वॉरंटी आहे. त्यामुळे आम्ही क्रॉम्प्टन या कंपनीचा घ्यायचा सिलेक्ट केला, because ही जुनी कंपनी पण आहे. आणि इथे बघा, मी मिक्सर ओपन करते. कोण ना कोण लग्नात काय ना काय वस्तू घेत राहतं, तर मी मिक्सर घेतला आणि हे वॉरंटी कार्ड आहे. तर सगळं व्यवस्थित चेक केलं, कारण ऑनलाईन कुठली पण गोष्ट आधी चेक करायची असते. तर मिक्सर मस्त असा चालतोय आणि ते बाजूला पूर्ण असं लिहिलंय किती वर्षाची वॉरंटी, मोटारची किती वर्षाची वॉरंटी वगैरे सर्व. आणि आमच्या इथे लग्नामध्ये ना असं कोण ना कोण रुखवतामध्ये काहीतरी घेतात, तर म्हटलं आम्ही मिक्सरच सिलेक्ट करावा, because तिला जेवण बनवताना ॲटलिस्ट आठवण तरी येईल, मोहिनी दिदीने बाबा माझ्यासाठी मिक्सर घेतलेला. आणि भांडी पण मी व्यवस्थित आहेत का बघितले, पाती वगैरे सर्व, आणि परत पॅक करून ठेवतीये. भेटूया असंच नवीन मिनी ब्लॉगसोबत आणि हा आजचा मिनी ब्लॉग इथे सेंड करते. बाय.